जर तुम्हाला कमी तेलातला पौष्टिक व चवदार नाश्ता बनवायचा असेल तर आज मी तुम्हाला नाचणी पिठाचे बॉल्स बनवून दाखवणार आहे. हे सर्वांनी ट्राय करायला हवं, इतका पौष्टिक व चवदार बनतो. मग लहान असो की मोठे सगळेच आवडीने खातील. तर चला मग हा पौष्टिक नाश्ता बनवण्यासाठी इथं मी पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून त्यात एक लहान चमचा मोहरी व समान प्रमाणात जिरं टाकत आहे. आता यात एक चमचा चण्याची डाळ व एक चमचा उडदाची डाळ आणि तिखट खायला कसं आवडतं त्यानुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची व तसेच बारीक चिरलेला थोडा कांदा टाकून पाच सहा कढीपत्त्याची पानं असं तोडून घालायचे आणि त्यानंतर याला काही सेकंद परतून घेऊया. तर यांना जास्त वेळ परतायची गरज नाही, फक्त या सर्वांचा थोडासा कच्चेपणा कमी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर यात किसलेला एक लहान गाजर घालून याला पण दहा ते पंधरा सेकंद परतूया. तर इथं मी गाजर मोठ्या किसणीने किसून वापरलंय, तुम्ही लहान मोठ्या कोणत्याही किसणीने किसून वापरू शकता. आता यात साधारण मूठभर चिरलेली मेथी व त्याचप्रमाणे खूप सारी कोथिंबीर टाकून परतून घेऊया. इथं मात्र तुम्ही मेथीचं प्रमाण कमी अधिक तुमच्या आवडीनुसार वापरलात तरी काही हरकत नाही, पण जरूर वापरा, त्यामुळे हा नाश्ता जास्त पौष्टिक बनतो. तर असं मेथी व कोथिंबीरीला परतल्यानंतर यात घालूया दोन वाटी पाणी. इथं आपण सेम वाटीने एक वाटी नाचणीचं पीठ वापरणार आहे, त्यामुळे दोन वाटी पाणी घेतलं आहे. तुम्ही कप किंवा वाटी कशाचाही माप सेट करा, मग त्यानुसार पिठाच्या दुप्पट पाणी घ्यायचं आणि थोडंसं ढवळून पाण्याला छान उकळी येण्यासाठी याला झाकू आणि दीड ते दोन मिनिटं उकळी येण्याची वाट पाहू. दीड मिनिटानंतर हे पहा पाणी उकळायला लागलंय, पण आपण यात अजून मीठ घातलं नाही, त्यामुळे आता चवीपुरतं मीठ टाकून थोडंसं ढवळून घेऊ. आणि त्यानंतर यात आपण ज्या वाटीने पाणी घातलं होतं ना त्याच वाटीने एक वाटी नाचणीचं पीठ घालून गाठी होऊ न देता मिसळत मिसळत एक प्रकारचं मिश्रण बनवून घेऊया. तर याच्यात आपण जे जे साहित्य वापरलं आहे ते सगळेच फारच पौष्टिक आहेत, म्हणून अशा प्रकारचा नाश्ता आठवड्यात एक दोन वेळा सगळ्यांनी खायला हवा, जेणेकरून आरोग्यासाठी फायदेशीर ठरेल. तर मध्यम दाटसर बनेपर्यंत साधारण दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसवरचं काढून हात लावू शकाल इतपत थंड झालं की हाताला थोडंसं तेल लावून मध्यम गोळे बनवून घेऊया. इथं मी गोळे बनवत आहे, हवं तर तुम्ही मुटके बनवा, म्हणजे मुटक्यांसारखा आकार सुद्धा देऊ शकता. हे असे थोडेफार लहान मोठे बॉल्स एकदाच बनवून एखाद्या प्लेटला किंवा असेल तर अशा मोठ्या चाळणीला थोडंसं तेल लावून त्यात बनवलेले गोळे ठेवून घ्यायचं आणि वाफवायचं आहे. इथं मी पॅनमध्ये पाणी गरम करून त्यात वाफवून घेत आहे, तुम्ही इडली कुकरमध्ये सुद्धा वाफवू शकता. आता याला झाकू आणि सहा ते सात मिनिटं वाफवून घेऊया.
सात मिनिटानंतर हे पहा, हे छान वाफले आहेत. तर आता याला तुम्हाला आणखीन चटपटीत बनवायचं असेल तर तुम्ही याला इडली फ्रायसारखं फोडणी देऊन खाऊ शकता. पण पौष्टिक खायचं असेल तर असंच कोरड्या चटणीवर तूप टाकून किंवा आवडीनुसार कोणत्याही चटणीबरोबर खाल्लात तरी हा मस्त चवदार लागतो. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.